नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय कार्तिक पोल्ट्री फार्म आणि आपली बॅच नंबर ही सदतीसावी आहे मित्रांनो. आणि बॅच नंबर ही आपली सदतीसावी पाचशे पिल्लांची आहे मिक्स. आणि अजून आपले साडेतीनशे पिल्लं आहेत आणि दुसऱ्या कंपार्टमेंटमध्ये. जवळजवळ ते दोन्हींचं वय एकच आहे. आज आज यांना बावीस तेवीस झाले दिवस झाले मित्रांनो. आणि यांचं लसीकरण पूर्ण झाले. तीन एक इंजेक्शन केले आपण त्यांना आणि काही अँटीबायोटिक्सचे औषधं वगैरे पण दिलेत आपण त्यांना. तर याची विक्री आता चालू आहे मित्रांनो. जर कोणाला पाहिजे असेल तर आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, जरूर संपर्क करावा आणि पक्षी घेऊन जावा मित्रांनो. अंड्यासाठी आणि मांसासाठी एकदम खास पक्षी आहे कावेरी. तर तुम्हाला पन्नास, शंभर, दोनशे, तीनशेमध्ये लूजमध्ये भेटेल. तर आपलं फार्म हा नगर-दौंड रोडला मढेवडगाव या ठिकाणी आहे मित्रांनो. तर पहा, कोणाला घ्यायचं असेल तर आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, जरूर संपर्क करावा. आपण कुठेही डिलिव्हरी पोहोच करीत नाही मित्रांनो. ज्यांना कोणाला पक्षी पाहिजे असेल त्यांनी फार्मवर येऊन पक्षी घेऊन जावा आणि येताना कॅरेट जरूर आणावा, म्हणजे पक्ष्याची ट्रान्सपोर्टेशनमध्ये वाहतूकमध्ये मर होत नाही आणि याची दक्षता घ्यावी. पक्षी एकदम अंड्यासाठी आणि मांसासाठी दोन्हीसाठी एकदम खास आहे मित्रांनो. याचं अंड्याचंही प्रमाण छान आहे. जवळजवळ एकशे ऐंशी ते दोनशे चाळीसच्या आसपास याचं अंडे देण्याचं प्रमाण आहे मित्रांनो. तर पहा, कोणाला जर घ्यायचं असेल तर जरूर संपर्क करा. आणि आपल्या कार्तिक पोल्ट्री फार्म या यूट्यूब चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचत जातील. आपल्याला नोटिफिकेशन यूट्यूबवर मिळत राहतील मित्रांनो. पक्षी आपल्याकडं एकदम टॉप क्वालिटीचा भेटतो मित्रांनो, कुठेही फसवाफसवी नाही, काय नाही. आणि आपण दोन रुपये जास्त घेतो पण फसवायचा विषय नसतो आपल्याकडं. आपण जवळजवळ साडेआठ नऊ वर्ष झाले आपण पोल्ट्रीचा व्यवसाय करतो. तर चला मित्रांनो, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.